सुमारे पंधरा वर्षापूर्वीचा खुनाचा गुन्हा आहे. दोन हजार अकरा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अकरा साली आदिनाथ दौंड नावाच्या एका मोटार ट्रकवर क्लीनर म्हणून काम करणाऱ्या इसमाचा त्याच्याच परिचित आणि तोही त्यावेळी क्लीनर होता, नंतर ड्रायव्हर झाला, लक्ष्मण काकडे ज्याचं नाव आहे, त्याने गळ्यावर वार करून त्याचा मर्डर केला होता. कारण असं होतं की एक किरकोळ हजार एक रुपयाच्या देण्या घेण्याच्या वादातून त्यांचा वाद होता आणि त्यामधून त्याने तो मर्डर केला होता दोन हजार अकरा साली. त्यानंतर तत्कालीन तपासी अधिकारी आणि सर्व पोलिसांनी त्याचा शोध घेतला, परंतु हा जो काकडे आहे, लक्ष्मण काकडे आरोपी, हा मिळून आला नव्हता. म्हणून त्याचं प्रोक्लेमेशन काढून त्याला फरार घोषित करून दोन हजार पंधरा साली त्याच्याविरुद्ध मान्य न्यायालयात दोषारोपपत्र सादर केलं होतं. नुकतंच काही महिन्यापूर्वी केंद्र शासनाने नॅटग्रीड प्रणाली एक उपलब्ध करून दिलेली आहे, ज्यामध्ये पोलीस खात्याच्या रेकॉर्डवरची जी माहिती असते गुन्हेगारांबद्दल किंवा व्यक्तींबद्दल, तशी माहिती त्या व्यक्तीची इतर खात्यात जर असेल, फॉर एक्झाम्पल इन्कम टॅक्सला त्याची काही माहिती आहे का, आर टी ओला काही माहिती आहे का, अशी माहिती एका प्लॅटफॉर्मवर त्यांनी संकलित केलेली आहे. त्याचप्रमाणे जो सोशल मीडिया आहे त्या सोशल मीडियाची काही माहिती, तो कुठं सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे का, अशी काही माहिती त्या नॅटग्रीड पोर्टलमध्ये आहे. आणि त्यातून मग थोडेफार इनपुट्स जे आहे ते आपल्याला भेटतात. म्हणून आम्ही जे हे गंभीर गुन्ह्यातले जे आरोपी होते, आमचे मान्य पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर आणि additional C P Deepak Sakore, D C P crime Amit Kale यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जे गंभीर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी आहेत, फरारी आरोपी आहेत आणि जेलमधून पॅरोलवर बाहेर पडल्यानंतर जे आरोपी जम्प, ज्यांनी पॅरोल जम्प केलेला आहे, अशा सर्व आरोपींची माहिती आम्ही नॅटग्रीड प्रणालीद्वारे मिळवत होतो. त्यामध्ये या एका इसमाचे आम्हाला काही इनपुट्स भेटले, ते मग नंतर आम्ही संबंधित एजन्सीकडून जे पत्रव्यवहार करून त्यांना मेलद्वारे कॉन्टॅक्ट करून त्याचे डिटेल्स मिळवले आणि त्या आधारे आम्हाला हा जो लक्ष्मण काकडे आरोपी आहे त्याचं ठाव ठिकाणाची माहिती मिळाली. त्यानुसार आमचे सेंट्रल युनिट क्राईम ब्रँचचे सिनियर पी I Sunil Shinde, त्यांचे सहकारी A P I Kokare, A P I Bhosale आणि कॉन्स्टेबल्स यादव आणि पाटील यांनी त्याला पुणे जिल्ह्यातील त्याच्या ठाव ठिकाणाच्या ठिकाणी जाऊन तिथून त्याला अटक केली. अशा प्रकारे पंधरा वर्षानंतर एक खुनाचा गुन्हा या नॅटग्रीड प्रणालीमुळे उघडकीस आणण्यात नवी मुंबई गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
अ, ही घटना नेमकी सर कुठे घडली होती?
ही घटना एपीएमसी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडली होती, सेक्टर एकोणीसमध्ये. हे दोघेही मी सांगितल्याप्रमाणे ट्रकवर क्लीनर होते आणि त्यांच्या आपसातल्या वादातून सेक्टर एकोणीस एपीएमसी या ठिकाणी घडली होती आणि त्याचा खुनाचा गुन्हा जो आहे तो देखील एपीएमसी पोलीस स्टेशनलाच दाखल होता. आताही पुढील तपास जो आहे आता आरोपी अटकेनंतरचा तो एपीएमसी पोलीस स्टेशनच करत आहे.
ओके.